ही बघा इथं वरती मूर्ती आहे. इथून पण तुम्हाला व्ह्यू दाखवतो, एक नंबर व्ह्यू आहे. काय झालं, काय झालं, या लवकर. नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणार आहे आजऱ्यातील जागृत देवस्थान चाळोबा देवस्थान बघायला. आजऱ्यापासून फक्त 5 किलोमीटर अंतरावर आहे आणि जागृत देवस्थान आहे. हा रोड आहे Ajara Amboli, हा गोव्याला पण जातोय रोड. आणि इथून फक्त हा इथं हॉटेल आहे बघा, हे हॉटेल आहे फडकेवाडा हॉटेल. हा रोड आहे Ajara गोवा रोड Amboli. आणि इथून हा असा रोड आहे आतमध्ये. आणि इथून तुम्हाला 1 किलोमीटरपर्यंत तुम्ही बाईकने किंवा 4 व्हीलरने जाऊ शकताय. इथून पुढून तुम्हाला चालत जायला लागणार. तर आजचा ब्लॉग हा शेवटपर्यंत बघा, मस्त होणार आहे. तर या साईडला चाळोबा हिल्स म्हणून गेलाय रस्ता आणि इकडे जायचं आहे चाळोबाला देवस्थानकडे. आपण आता इकडे जायचं आहे ह्या रोडनं. एवढं मोठं जंगल मी पहिल्यांदाच बघितले आणि जंगलात एवढी वाट, ही अशी पायवाट आहे बघा. ज्यांना सवय आहे चालायची फिरायची त्यांनीच इकडे यायला पाहिजे खरोखर. आणि वरती गेल्यानंतर एवढा मस्त व्ह्यू आहे, एक नंबर. म्हणजे असं वरती आल्यानंतर असं वाटणार तुम्हाला काहीतरी बाबा बघण्यासारखं, आपण एवढं चढलोय. बारकं मुलं बी आले ना. हा मग ढोल. एक नैसर्गिक विहीर आहे बघा, विहीर आहे हे बघा, मस्त आहे, थंडगार गार वातावरण आहे. पाणी बघा. वरच्या चाळोबाला जायचं आता. खाली खाली खालचा चाळोबा आहे, तिथून वरती पूर्ण असा डोंगर चढून जायचा आहे. घाम बघा केवढा आहे. एवढं मोठं जंगल आहे की नाही, खाली सूर्याची किरणं पण खाली येणार आहेत. एवढं ऊन आहे खरं, एकदम थंडगार वातावरण इथं लागायला. लोक वरती गेलेले आता सगळे खाली आल्यात बघा आणि पालखी आल्या बघा.
आम्हासनी लेट झाला जरा यायला, लवकर या पाहिजे होतं. पालखी खाली गेल्या, आरती वगैरे झाली आणि आता पालखी खाली गेल्या, तरी पण आम्ही जाऊन आता बघणार आहे. एकदम वरती देवस्थान आहे आणि वरचा व्ह्यू एक नंबर मस्त आहे. तुम्हाला दाखवतो वरती गेल्यावर. म्हणजे वरती गेल्यानंतर तुम्हाला पूर्ण Ajara शहर दिसणार आहे. एवढ्या उंचावरती ते देवस्थान आहे. हे असं उभं चढ आहे बघा, या लवकर. असं एकदम वर चढायला लागते, एवढं खाली आहे बघा. आणि एवढं वरती चढून आलोय. व्ह्यू बघा फक्त, मस्त वाटणार, एक नंबर. चाळोबा देवस्थान हळवली. आणि इथं चाळोबा देवस्थानची मूर्ती आहे इथं वरती, ती बघा. आता हे असं वर जायचं आहे. एवढी जास्त गर्दी नाही आहे, दिवाळीमध्ये जास्त गर्दी असते. इथं वरती आल्यानंतर तुम्हाला 3 गावची धरणं दिसतात बघा. हे एरंडोलचं आहे, हे चित्री धरण आहे आणि ह्या साईडचं आहे ते पारपोलीचं ना, ह्या साईडचं पारपोलीचं धरण आहे. आणि हा गवसे कारखाना आहे. इथून Ajara शहर दिसतंय बघा पूर्ण. हे Ajara शहर आहे आणि हे चित्री धरण आहे बघा. एवढ्या उंचावरती देवस्थान आहे. ही बघा इथं वरती मूर्ती आहे. इथून पण तुम्हाला व्ह्यू दाखवतो, एक नंबर व्ह्यू आहे. हे बघा, ही अशी वाट आहे वर जायला, पूर्ण वरती चिऱ्यामध्ये बांधकाम. फायनली एकदा आलोय वरती, एवढं मस्त वाटाले, भारी वाटाले वरती आल्यानंतर. वारं सुटलेलं आहे आणि वरती आल्यानंतर एवढा मस्त व्ह्यू आहे, तुम्ही आता बघितला असेलच, एक नंबर वाटतंय. आणि याची मुख्य यात्रा आता तुम्हाला दिवाळीमध्ये आहे, दिवाळीमध्ये भरपूर गर्दी भेटणार, त्यावेळी नक्की या. तर आत्ता चाललोय खाली उतरून, खाली महाप्रसादचं नियोजन केलंय. जरा महाप्रसाद खायचा, भूक तरी लागल्या चालून 2 तास चालत आलोय वरती.
तर जेवायचं, महाप्रसाद करायचा आणि इथं खाली बघा जेवणाची व्यवस्था केली आहे. इथं खालचा चाळोबा झाला की इथं खाली लगेच जेवणाची व्यवस्था केली आहे. इथं सगळ्यांची जेवणाची व्यवस्था केलेली असते. हे बघा, ते जेवण मस्तपैकी आता जेवायचं आणि खाली घरी जायचं. तर मित्रांनो, आता आम्ही जेवलो आहे, जेवून चाललो आहे घरी आता. आणि जेवणाचं साहित्य पिशवी दिली आमच्याकडे घरी घेऊन जायला. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा.